अक्कलकुवा येथे भीषण आग, नागरिकांच्या धाडसाने टळला मोठा अनर्थ. अग्निशमन दल नसलेल्या तालुक्याच्या ठिकाणी नागरिकांनीच वाचवले प्राण. नमस्कार. अक्कलकुवा शहरातील परदेशी गल्ली येथे 24 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 10 वाजता एका दुकानाला भीषण आग लागली. आगीचे नेमके कारण स्पष्ट नसले तरी शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज वर्तविला जात आहे. या आगीत संपूर्ण दुकान जळून खाक झाले असून दुकानाच्या वरच्या मजल्यावर राहणाऱ्या मालकाच्या पायाला गंभीर इजा झाली आहे. त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. विशेष म्हणजे अक्कलकुवा हे तालुक्याचे ठिकाण असूनही येथे अग्निशमन दलाची कोणतीही सुविधा नाही. परिणामी आगीच्या घटनेत परिसरातील नागरिकांनी स्वतःच अथक प्रयत्न करून आगीवर नियंत्रण मिळवले. स्थानिक युवकांनी घरात अडकलेल्या महिला व बालकांना सुरक्षित बाहेर काढले. या घटनेनंतर नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत असून अक्कलकुवा येथे अग्निशमन दलाची तातडीने व्यवस्था करण्याची मागणी केली जात आहे. प्रशासनाने या घटनेतून धडा घेत त्वरित पावले उचलावी अशी स्थानिकांची मागणी आहे.